मी आत्ता पाठवून देतो शुभमला टाकून लगेच करायचं हे करू. हा, मी पाठवतो लगेच शुभमला.
खरं म्हणजे टाकीवर नाव वरती तिकडं
घेतलंय, तिकडून घेतलं.
तिथं ना, इथलं पण घेतलं पुढचं. मामा इकडे या.
अण्णा, या योजनेविषयी काय सांगाल?
तळेगाव दाभाडे शहरातील अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न. आणि हा पाणी प्रश्न असलेला हा विशेष करून तळेगाव स्टेशन भागात केशवनगर, वतननगर, तपोधाम कॉलनी, मनोहरनगर, योजनानगर, विद्याविहार कॉलनी या भागातल्या नागरिकांना विशेष करून जवळपास तीस ते पस्तीस हजार नागरिकांना दिवसाआड पाणी, दोन दिवसांनी पाणी मिळत होतं. आणि आज ही योजना चालू होत असताना मनापासून आनंद होतो आहे की जी योजना आम्ही इंद्रायणीवरून पाणी आणून चालू केलेली आहे, या योजनेची क्षमता आता जवळपास अकरा एम एल डी एवढी कॅपॅसिटीची योजना आहे. या योजनेमध्ये शंभर एच पीचे दोन पंप हे किमान अठरा तास चालवून स्टेशन भागातल्या नागरिकांना एक वेळ पुरेसं असं एवढं पाणी या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. ही योजना चालू करत असताना खरं तर आम्ही तळेगावातील नागरिकांवरती मनापासून ऋण व्यक्त करतो की ज्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला. भारतीय जनता पार्टी जनसेवा विकास समिती आर पी आय महायुतीला एक सत्ता देऊन आमच्या हातामध्ये कारभार दिला आणि हा कारभार करत असताना किंवा ही जबाबदारी स्वीकारत असताना नागरिकांना न्याय देण्याचं काम हे आमचं कर्तव्य होतं. आणि हे काम आज आम्ही करत असताना तळेगावातील पस्तीस हजार नागरिकांना दररोज वेळेवरती मुबलक असं पाणी मिळणार आहे. परंतु हे पाणी देत असताना तळेगावातील नागरिकांना देखील आव्हान करायचं आहे, पाण्याचा वापरा दुरुपयोग न करता किंवा अपव्यय न होता आपण पाणी हे नैसर्गिक आपली संपत्ती हिचं जतन करून आपण पाण्याचा वापर व्यवस्थितरित्या करावा. आपल्याला पाणी व्यवस्थित मिळेल, पण त्याचा वापर देखील आपण व्यवस्थित आणि जपून केला तर नक्कीच तळेगावातील नागरिकांना दोन वेळे पाणीसुद्धा आम्ही देऊ शकतो. खरं तर कोर्टाचा आदेश आणि नगरपालिकेच्या नियमांमध्ये जर आपण सर्व नागरिकांनी जर येऊन काम केलं, त्यामध्ये विशेष करून मीटर आणि प्रत्येक नळाला नळतुटी किंवा नळ हे जर आपण लावलेत तर नक्कीच आम्ही तळेगावातील नागरिकांना दोन वेळ पाणी दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या सर्व तळेगावातील नागरिकांना मला आव्हान करायचे की आपण पाण्याचा उपयोग योग्यरित्या करा. आपल्याला पाण्यावाचून इथून पुढच्या काळात भविष्यात कुठली अडचण येऊन देणार नाही. आणि खरोखर महायुतीच्या माध्यमातून आमच्या या सर्व नगरसेवक असतील, नगर परिषदेचे कर्मचारी असतील, त्यांच्या परिश्रमातून आज ही आमची योजना पूर्णपणे साकार झालेली आहे. विशेष करून खांडगे परिवारातील दिलीप शेठ खांडगे असतील, माई खांडगे असतील, यांचे देखील मी मनापासून ऋण व्यक्त करतो.
Thank you.